वाह, असा तुपातला ड्रायफ्रूट्सने भरलेला गाजरचा हलवा कोणाला नको असतो. चला तर मग सुरू करूया. थंडीच्या दिवसामध्येच असे लाल लाल गाजर मार्केटमध्ये भरपूर प्रमाणात आलेले असतात आणि भरपूर प्रमाणात असल्यामुळे गाजर स्वस्तसुद्धा मिळतात. गाजराचा वरचा भाग साळून घेतल्यानंतर 2 पाण्याने गाजर स्वच्छ धुतल्यावरती असे मीडियम आकाराचे तुकडे करून घ्यायचे, म्हणजे किसायला सोपे जातात. हे 1 किलो गाजर आहे. मी मीडियम होलच्या साहाय्याने याला किसून घेणार किंवा तुमच्या आवडीनुसार मोठ्या किंवा छोट्या होलच्या साहाय्याने किसून घ्या. सर्वात आधी साहित्याचे प्रमाण किती आहे ते सांगते. 1 किलो गाजर किसून घेतले. 10 ते 12 बदाम घेऊन एका बदामाचे 2 भाग अशा प्रकारे करून घेतले, दिसायला छान दिसतात. आणि काजूसुद्धा 15 ते 20 काजूचे तुकडे अगदी बदामासारखेच 2 भाग करून घेतलेत. मनुके घेतले आहेत 18 ते 20 आणि त्याच्याबरोबर पिस्तासुद्धा 8 ते 9 घेतले आहेत. आणि 1 किलो गाजरसाठी 2 चमचे साजूक तूप घेतले, गाईचे तूप. आणि 1 किलो गाजरला 400 ग्रॅम साखर घेतली आहे. इथे साखर कमी जास्त तुमच्या आवडीनुसार घ्या. आणि सर्वात महत्त्वाचे, 1 किलो गाजरसाठी मी फक्त 1 कपभर दुधाचा वापर करणार आहे. आणि मावा, माव्याशिवाय हलवा पुरा होऊच शकत नाही. तर इथे मी अमूलचा मावा घेतला आहे. मी प्रमोशन नाही करत, पण मी नेहमी वापरते म्हणून तुम्हाला सांगते. तर एक पॅकेट 200 ग्रॅमचं आहे, असे 2 पॅकेट आहे, म्हणजे एकूण मिळून 400 ग्रॅम मावा आहे. तुम्हाला मी माव्याचं पॅकेट ओपन करून दाखवते. मावा फ्रेश आणि खायलाही तितकाच चवदार आणि एकदम स्मूथ. या माव्याने गाजरचा हलवा खूप टेस्टी होतो. चला आता गाजरचा हलवा बनवायला घेऊया. कढई चांगली गरम झाली ना तर 1.5 चमचे तूप घालून घ्यायचं. तूप वितळून द्यायचं. गॅसची फ्लेम मंद आचेवर ठेवून सर्वात आधी मी ड्रायफ्रूट्स तळून घेणार आहे. तर बदाम टाकून काजू मनुका घालून चांगले तुपामध्ये तळून घ्यायचे. मनुका बघा कसे मस्त फुगले आहेत. बदाम आणि काजूचा हलका रंग बदलल्यानंतर गाजराचा किस घालून घ्यायचा आणि मी 3 भागामध्ये गाजराचा किस घालून घेणार आहे. ते यासाठी गाजर परतायला हलके आणि सोपे जाते. आता सर्व गाजराचा किस मी कढईमध्ये घालून घेतला.
आणि गॅस मंद आचेवरती ठेवूनच किसून घेतलेले गाजर 7 ते 8 मिनिट चांगले परतून घ्यायचे, जेणेकरून गाजराचा कच्चा वास पूर्णपणे निघून गेला पाहिजे. गाजर चांगले परतून घेतल्याची निशाणी म्हणजे गाजराचा रंग मस्त लाल होतो. इथे मी दूध चांगले गरम करून नंतर थंड करून म्हणजे रूम टेम्परेचरचंच दूध वापरलं आहे. दूध घालून घेतल्यानंतर किस थोडासा खालीवर करून परतून घ्यायचा. आता मंद आचेवरच कढईवर 5 मिनिट झाकण ठेवायचे. 5 मिनिटानंतर झाकण काढून गाजराचा किस चांगला परतून घ्यायचा, कारण कुठेही कच्चा राहता कामा नये. दूध आटेपर्यंत पुन्हा एकदा झाकण ठेवून द्यायचे 3 ते 4 मिनिट. 4 मिनिटानंतर झाकण काढून घेतल्यावर दूध पूर्णपणे आटून गेले. पुन्हा एकदा खालीवर करून चांगले परतून घ्यायचे. अजूनही थोडासा ओलावा आहे. पुन्हा एकदा 2 मिनिट झाकण ठेवून द्यायचे. 2 मिनिटानंतर झाकण काढून घ्यायचे. आता पूर्णपणे गाजरचा हलवा ड्राय झाला आहे. गाजरचा हलवा करताना नेहमी मंद आचेवरच करा. आता साखर घालून घ्यायची. साखर घालून घेतल्यानंतर मिश्रण थोडेसे पातळच होते. इथे तुम्हाला एक टीप सांगायची आहे. दुधाबरोबर जर साखर घातली तर हलवा मऊ न होता, दाणेदार न होता कडक होतो. तेव्हा दूध पूर्ण आटविल्यानंतरच साखर घालायची. 1 टीस्पून वेलची पावडर घालून घेतल्यानंतर चांगले परतून घ्यायचे. साखर पूर्णपणे गाजराच्या किसमध्ये मुरल्यानंतर हलव्याचा रंग बघा कसा लाल आला आहे. आता याच्यामध्ये सर्वात शेवटला मावा घालून घ्यायचा. गाजराचा किस गरम असल्यामुळे मावा लगेच वितळून जाईल त्याच्यामध्ये. माव्याचे एक पॅकेट पूर्णपणे घालून घेतले आणि दुसऱ्या पॅकेटमधला मी त्याच्यातला अर्धाच मावा घेणार आहे, म्हणजे 100 ग्रॅम मावा. असे करून मी 300 ग्रॅम मावा 1 किलो गाजरासाठी वापरला. मावा घातल्यामुळे हलवा लगेच घट्ट व्हायला सुरुवात होते. आता हलवा मस्त दाणेदार आणि रसरशीत दिसत आहे आणि खरं सांगू, इतका सुगंध पसरला आहे रूममध्ये, काय सांगू. गॅस बंद करून टाकायचा. अगदी लग्न समारंभात बनवितात तसाच हलवा झाला आहे. गाजरचा हलवा पूर्ण झाल्यानंतर पुन्हा एकदा वरतून छान असे पिस्त्याचे छोटे छोटे काप घालून घ्यायचे. शिल्लक राहिलेला खवासुद्धा वरतून असा घालून घ्यायचा. असा रसरशीत आणि दाणेदार हलवा बघून तुमच्यासुद्धा तोंडाला पाणी सुटले ना? तुम्ही सुद्धा अशा प्रकारे घरी हलवा नक्की बनवायला घ्या. फोटो जवळून काढल्यामुळे हलव्याचा रंग अजून लाल दिसत आहे. रेसिपी आवडल्यावर चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब नक्की करा.